नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्याकरणातील सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे शब्दांच्या जाती हा पाठ, हा भाग अभ्यासणार आहोत. मित्रांनो, वाक्यातील शब्दांचे विविध कार्य असतात. शब्दांच्या विविध कार्यांवरून त्यांना वेगवेगळी नावे देण्यात आलेली आहेत. त्यांनाच शब्दांच्या जाती असे म्हणतात. वाक्यात वापर करताना काही शब्दांच्या रूपात बदल होतो. ज्या शब्दांमध्ये बदल होतो त्यांना विकारी किंवा सव्यय म्हणतात. ज्या शब्दांमध्ये बदल होत नाही त्यांना अविकारी किंवा अव्यय म्हणतात. मित्रांनो, पुढील तक्ता बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की या शब्दांच्या जाती एकूण 8 आहेत आणि त्यांना दोन भागांमध्ये विभागला आहे. पहिला भाग म्हणजे विकारी शब्द आणि दुसरा भाग म्हणजे अविकारी शब्द. तर विकारी शब्दामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे येतात आणि अविकारी शब्दांमध्ये क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय हे येतात. असे एकूण 8 शब्दांच्या जाती आहेत मित्रांनो. तर विकारी म्हणजे बदल होणारे, अविकारी म्हणजे बदल न होणारे, सव्यय, व्यय म्हणजे खर्च किंवा बदल, सव्यय म्हणजे बदलासहित असणारे आणि अव्यय म्हणजे अ म्हणजे नाही, अव्यय म्हणजे ज्यात बदल होत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण या शब्दांच्या 8 जाती बघितल्या. धन्यवाद.